नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलवरती हार्दिक स्वागत आहे. आज आपण अश्वत्थामा ही कथा जाणणार आहोत. अश्वत्थामा हा कौरव पांडवांचे गुरु द्रोणाचार्य यांचा पुत्र. असं म्हणतात की द्रोणाचार्यांना भगवान महादेवाच्या वरदानातून महादेवा इतकाच पराक्रमी असा मुलगा प्राप्त झाला, जो अश्वत्थामा होता. या वरदानामुळेच अश्वत्थामा कपाळावर एक रत्न घेऊन जन्माला आला, जे त्याला भूक, तहान आणि थकवा यापासून वाचवते आणि मनुष्याशिवाय इतर सर्व सजीव प्राणीमात्रांवर वर्चस्व देते. अश्वत्थामा हाही द्रोणाचार्यांचा शिष्य असल्याने तो अर्जुनाप्रमाणे शस्त्र आणि अस्त्रविद्येत पारंगत असून तेजस्वी आणि दिव्य शक्तींचा उपयोग करण्यात निपुण होता. कौरव पांडवांच्या युद्धात द्रोणाचार्यांनी कौरवांचे सेनापतीपद स्वीकारल्यानंतर पांडव सेनेवर त्यांनी तिखट हल्ला केला. पांडवांची बाजू मार खाऊ लागली. द्रोणाचार्य यांचा आपल्या मुलात अतिशय जीव आहे हे श्रीकृष्णाला ठाऊक असते. अश्वत्थामा मेला असे जर द्रोणाचार्यांना पटवून देता आले तर ते दिडमूड होतील आणि युद्ध करण्याची इच्छा त्यांना राहणार नाही, असा श्रीकृष्णाचा तर्क होता. द्रोणाचार्यांना शस्त्र खाली ठेवायला लावायला हाच एक उपाय आहे हे कृष्णाने युधिष्ठिराला पटवून दिले. तेव्हा भीमाद्वारे अश्वत्थामा नावाच्या एका हत्तीचा वध घडवून कृष्णाने अश्वत्थामा मेला अशी आवई उठवली. रणधुमाळीत सत्य कोण सांगेल असा प्रश्न द्रोणाचार्यांना पडला. तेव्हा सर्वात विश्वसनीय सत्यवादी मनुष्य म्हणून त्यांनी युधिष्ठिराला विचारले की खरेच अश्वत्थामा मेला काय? परंतु कृष्णाच्या सांगण्यावरून युधिष्ठिराने स्पष्ट काही न सांगता अश्वत्थामा मेला खरा, पण नरो वा कुंजरो वा असे उत्तर दिले. त्या वाक्यातला अश्वत्थामा मेला एवढेच शब्द ऐकून मानसिक धक्का बसलेले द्रोणाचार्य यांनी शस्त्र खाली ठेवले. याचाच फायदा उचलून धृष्टद्युम्नाने त्यांचा वध केला. पुढे अश्वत्थामानेही धृष्टद्युम्नाचा वध करून आपल्या वडिलांच्या मृत्यूचा बदला घेतला. अश्वत्थामाने महाभारत युद्धात कौरवांचा शेवटचा सेनापती म्हणून काम पाहिले. युद्ध संपल्यावर आणि दुर्योधन मृत्यू पंथास लागला असताना अश्वत्थाम्याने त्याला पांडवांची शिरे कापून आणतो असे आश्वासन दिले. परंतु अंधार असल्याने त्याला पाच पांडवपुत्रांचीच मुंडकी आणणे शक्य झाले. आपला निर्वंश झाला हे पाहून संतप्त पांडव अश्वत्थाम्याला त्याला शोधत आले. अर्जुन व अश्वत्थामा दोघेही एकमेकावर ब्रह्मास्त्र फेकतात. त्यामुळे सृष्टीचा विनाश होऊ नये म्हणून कृष्ण दोघांना आपापले ब्रह्मास्त्र परत घ्यायला सांगतो. परंतु अश्वत्थाम्याला अस्त्र परत घेण्याची कला माहीत नसल्यामुळे तो अभिमन्यूची पत्नी उत्तरेच्या गर्भात ते सोडतो. यावर क्रोधित होऊन कृष्ण त्याच्या कपाळावरचा दिव्यमणी काढून घेतो आणि त्याला शाप देतो की कल्पकल्पांतापर्यंत ही जखम कपाळी घेऊन तू जखमेवर लावण्यासाठी तेल मागत दारोदार फिरशील. आणि कपाळी जखम घेऊन आजही तो तेल मागत वनवन फिरतो असे मानले जाते. म्हणजे पहा, महाभारतातला अश्वत्थामा कलियुगातही जिवंत आहे असा लोकांचा विश्वास आहे. असं म्हणतात की अश्वत्थामा अजूनही जंगलात भटकत आहे. अश्वत्थाम्याशी संबंधित अनेक प्रश्न अनेकांच्या मनात उद्भवलेले आहेत. द्वापार युगात झालेले महाभारताचे युद्ध हे केवळ कौरव आणि पांडव यांच्यातील युद्ध नव्हते, तर ते एक धार्मिक युद्ध होते ज्याने कलियुगातही खूप काही शिकवले होते. या युद्धात अनेक मोठे युद्ध योद्धे आणि वीर सहभागी झाले होते. पण महाभारतातील काही पात्रे अशी आहेत ज्यांची नावे आजही कोणत्या ना कोणत्या कारणाने लोकांच्या ओठांवर येते. त्यापैकी एक नाव म्हणजे अश्वत्थामा आहे, जो कलियुगातही जिवंत आहे आणि असा लोकांचा विश्वास आहे की अश्वत्थामा अजूनही जंगलात भटकत आहे. महाभारत काळात भगवान श्रीकृष्णाला मिळालेल्या शापामुळे अश्वत्थामा अजूनही जंगलात भटकत असून त्याच्या शरीरावर मोठमोठ्या जखमा असल्याचे सांगण्यात येते. अश्वत्थाम्याशी संबंधित ही रहस्यमय कथा सगळ्यांनाच आश्चर्यचकित करणारी आहे. अश्वत्थामा हा गुरु गुरु द्रोणाचार्यांचा पुत्र आणि गुरु द्रोणाचार्य महाभारताच्या युद्धात कौरवांच्या वतीने लढत होते. युद्धादरम्यान पांडवांनी अश्वत्थामा मरण पावल्याची खोटी अफवा पसरवली. हे तुम्हाला मी आधीच सांगितलेले आहे की वडिलांचा मृत्यू झाला आणि वडिलांच्या मृत्यूचा बदला घेण्यासाठी अश्वत्थामाने पांडवपुत्रांची जी पांडवपुत्रांची हत्या केली. त्यानंतर भगवान श्रीकृष्णाने अश्वत्थामाला शाप दिला की तू तीन तीन हजार वर्षे निर्जन ठिकाणी भटकत राहशील आणि तुझ्या शरीरावर अशा जखमा असतील ज्या कधीही भरून येणार नाहीत. या शापामुळे कलियुगातही अश्वत्थामा भटकत असतो आणि त्याच्या शरीरातून रक्ताचा वास येत असतो असे म्हणतात. त्याला कोणी पाहिले नसले तरी अश्वत्थामा अजूनही जंगलात भटकत असल्याचा दावा अनेकांनी केला आहे. आता हे किती खरं किती खोटं हे माहीत नाही आहे. तर सर्वांना ही स्टोरी आवडेल अशी अपेक्षा आहे. Thank you, thank you so much.